नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. शुक्रवारी अमेरिकन मार्केट तेजीत होतं. त्यांचे जॉब रिपोर्ट चांगला आला. 3,03,000 लोकांना नोकऱ्या मिळाल्या आणि याच्यामध्ये चॉईस मिळतो, त्यामुळे की ह्या जॉबच्या ऐवजी आपण तो जॉब स्वीकारू शकतो. 10 महिन्यातला सर्वात जास्त चांगला असा हा जॉब रिपोर्ट आहे आणि त्याचा अनुमान होतं 2,50,000 एवढ्या नोकऱ्या होतील, त्याविरुद्ध 3,03,000 झाले. एनव्हिडिया, ॲमेझॉन हे शेअर तेजीत होते, पण रेट कट होईल की नाही, रेट कट होईल की नाही, कुणास ठाऊक काय होत आहे कुणास ठाऊक, अशी जी पुटपुट होती ती पुटपुट मात्र आता प्रत्यक्षात चर्चेत येऊ लागली. बॉन्ड यील्ड 4.42 झालं, डॉलर इंडेक्स 104.42 झाला, तर फक्त क्रूड मात्र कमी झालं, ते 89.47 झालं. कारण हमास आणि इस्रायल यांच्यामध्ये बैठक होणार आहे, त्यामुळे सीज फायर होईल 1-2 दिवसासाठी तरी, म्हणून क्रूड 2% कमी झालं. आज या सगळ्याचा परिणाम इंडियन मार्केटवर चांगला होईल आणि इंडियन मार्केटमध्ये सुरुवातीला तरी 400 पॉईंटच्या आसपास तेजी येऊ शकते. बाकी बरेच अपडेट आलेले आहेत, ते अपडेट कसे शेअरच्या भावात ट्रान्सफॉर्म होत आहेत ते बघायचं. राईट्स किंवा रेट्स, ट्रान्सपोर्ट आणि मोबिलिटी क्षेत्रामध्ये ग्रीन एनर्जी प्रोजेक्टसाठी त्यांनी IIT मद्रासबरोबर MOU sign केला आहे. ग्रीव्ज कॉटन, झुयोबरोबर त्यांनी टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करार केला आहे, तो स्पीड 3 व्हीलरसाठी केला आहे. स्ट्राइड्स यांना USFDAनी ऑल्थर चेन्नई फॅसिलिटीचं जे इन्स्पेक्शन केलं होतं 1 एप्रिल ते 5 एप्रिल या काळात, त्याच्यामध्ये 2 त्रुटी दाखवल्या आहेत. अरविंदो फार्मा यांचंही इन्स्पेक्शन 28 मार्च ते 5 एप्रिल या काळात झालं होतं, त्यांना युजिया स्टेव्हिल्सच्या तपासणीसाठी 3 त्रुटी दाखवल्या. झी एंटरटेनमेंटचे गोयंका स्वतः तर पगार कमी घ्यायला तयार आहेत आणि आता 15% वर्कफोर्स कमी करायला सांगतायत. उत्कर्षचं लोन वाढलंय 31.5%, डिपॉझिट वाढलंय 42.9%. कासाचा रेशो मात्र अगदी किंचित कमी झालाय, 20.9वरनं 20.5. नेस्लेनी रॉयल्टी पेमेंट जी द्यायची होती ती वाढवली आहे, ती 5.25 एवढी रॉयल्टी पेमेंट पेरेंट फर्मला ते करणार आहेत आणि पूर्वी ही 4.5% होती. टाटा स्टीलचं प्रोडक्शन वाढलं आहे 4.5%, डिलिव्हरीसुद्धा 5% वाढल्या आहेत. क्रूड स्टील प्रोडक्शनसुद्धा 20.8 मेट्रिक टन झालं आहे, हेही 4% वाढलं आहे. बँकांचे अपडेट्स चांगले आले. बँक ऑफ इंडियाचे डिपॉझिट ॲडव्हान्स दोन्ही वाढले आहे, युनियन बँकेचे पण वाढले आणि पंजाब नॅशनल बँकेचे पण वाढले. बँक ऑफ बरोडाचे पण डिपॉझिट्स ॲडव्हान्सेस वाढले. डॉक्टर रेड्डीज यांनी मार्केटिंग आणि डिस्ट्रीब्युशन करार बायर इंडियाबरोबर केला आहे. व्हेरिसिगॉटसाठी हा करार केला आहे. हे हार्टवरचं औषध आहे. ग्लँड फार्मा एरिबुलिन इंजेक्शनला USFDAकडून संमती मिळाली आहे. हे ब्रेस्ट कॅन्सरसाठी इंजेक्शन वापरलं जातं. अदानी विल्मरनी अपडेट्स दिलेत. त्यांचा food business, edible oil business double digit volume growth करतोय. गोदरेजनी अपडेट्स एवढे चांगले नाही दिलेत, कमजोर वाटतात. फक्त त्यांनी सांगितलंय इंडोनेशियातला व्यवसाय सुधारलाय. इन्फो एजचं बिलिंग वाढलंय. नायकाचे अपडेट्स चांगले आहेत. फॅशन इंडस्ट्री ग्रोथ मात्र कमजोर आहे असं नायकाने सांगितलं आहे. JSW energy यांनी 5,000 कोटीचा QIP केला आहे. हा QIP 485 रुपयांनी केला आहे. टायटननी सांगितलं I care growth फक्त कमजोर राहील, बाकीची सगळी ग्रोथ चांगली आहे आणि कॅरेट लेन ग्रोथ 30% आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. चोला ची डिस्बर्समेंट 17% वाढली आहे. ॲसेट अंडर मॅनेजमेंट 35% वाढले आहे. व्होल्टासनी 2 मिलियन एवढी एसीची युनिट्स विकली आहे आणि त्यांचा बेको हा होम ॲप्लायन्स जो ब्रँड आहे त्याच्यामध्ये 52% ग्रोथ झाली आहे. व्होडाफोननी 14 रुपये 87 पैसे या भावानी 130 कोटी शेअर ओरियाना इन्व्हेस्टमेंटला इश्यू केले. ओरियाना इन्व्हेस्टमेंट ही पेरेंटच आहे, पेरेंटचा इन्व्हेस्टमेंट आर्म आहे. त्यांनी 75,000 कोटीवरनं 1 लाख कोटी एवढं ऑथोराइज कॅपिटल आम्ही वाढवणार आहोत असं सांगितलं. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 1659 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 3370 कोटींची. आज आपण कुठले शेअर तेजीत राहतील आणि कुठले शेअर मंदीत राहतील हे बघायचं झालं तर तेजीमध्ये Chola investment, HDFC bank, Utkarsh small finance bank, Bharti Airtel, त्यांचा जो भारती हेक्झाकॉमचा IPO आहे हा 30 वेळेला भरला आहे. Rolex rings, Shree cement, SBI mutual फंडांनी स्टेक वाढवला आहे आणि खरेदी केली आहे. सिग्नेचर ग्लोबल, प्रत्येक स्क्वेअर फुटाचं रिअलायझेशन वाढलं आहे म्हणून. ॲस्टर DM, ॲस्टर DMची 12 एप्रिलला बैठक आहे, ते स्पेशल डिव्हिडंड जाहीर करण्याची शक्यता आहे. Hester bio, Jammu Kashmir bank, त्यांनी न्यू इंडिया ॲश्युरन्स बरोबर करार केला आहे. टाटा मोटर्स, टेस्ला जी छोट्या गाड्या काढणार होती त्याची योजना टेस्लानी रद्द केली आहे असं समजतं, पण कंपनीकडनं अधिकारिक कुठलीही घोषणा झालेली नाही. लेमन ट्री, ऋषिकेशला त्यांचा एक विभाग सुरू होतोय. HDFC AMC शॉपर स्टॉप ते पुण्यात एक शॉप सुरू करतायत. Canara bank, electronics mart, Gulshan poly यांना इथेनॉलसाठी ऑर्डर मिळाली आहे. फोर्स मोटर यांचं उत्पादन, विक्री दोन्हीही वाढलं आहे, पण शुक्रवारी शेअर 450 रुपये जवळजवळ तेजीत होता. टायटन, नायका, कोची आणि ग्लँड फार्मा. मंदीमध्ये विप्रो, त्यांच्या MD CEOनी राजीनामा दिलाय. डोम्सला गुजरात पोल्युशन कंट्रोल बोर्डाने त्यांचं युनिट बंद करायला सांगितलंय. बंधन बँक, घोष यांनी राजीनामा दिलाय. युनायटेड ब्रुव्हरीज म्हणजे UBL यांना महाराष्ट्र सरकारने 263.7 कोटीची GST notice पाठवली आहे. गुजरात पिपावाव आणि विजया डायग्नॉस्टिक हे सगळे शेअर मंदीमध्ये राहतील. विप्रो, डोम्स, बंधन, UBL, Gujarat Pipavav आणि विजया डायग्नॉस्टिक हे शेअर मंदीत राहतील. मी 13-14 एप्रिलला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्सविषयी चौकशी करू शकता. नमस्ते.